कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगावमधील साईनगरच्या राजाला अत्यंत भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. तेवीस वर्षांची परंपरा असलेल्या साईनगर मित्रमंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवात यंदाचा श्री स्वामी समर्थ प्रकट सोहळा हा चलचित्र देखावा माणगावकरांचे खास आकर्षण ठरला होता. माणगावात विविधतेने एकता जपणारे हे मंडळ दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करते. यावर्षीच्या आकर्षक देखाव्यामधून मंडळातर्फे तरुण पिढीने आध्यात्मिक मार्गाकडे वळावे असा सामाजिक जनजागृतीचा संदेश देण्यात आला. साईनगर गणेशोत्सव मंडळाचे प्रणव स्वामी जंगम यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली आहे. गणेश विसर्जन मिरवणूक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या ठेक्यावरती आणि डीजेच्या तालावरती निघालेल्या या मिरवणुकीने संपूर्ण परिसर दणाणून सोडलाय. साईनगर चौक ते निजामपूर रोड, मुंबई गोवा हायवे, खांदाड येथील काळा नदीच्या विसर्जन घाटावरती साईनगरच्या राजाला अत्यंत भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप दिलाय.
नमस्कार. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ साईनगर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आज आपल्या साईनगरच्या राजाचं आगमन जे काही सत्तावीस तारखेला झालं होतं, त्याचाच आनंदपूर्वक आणि भक्तिमय वातावरणामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चांगल्या चांगल्या पद्धतीने आपण जी मिरवणूक काढली होती, अगदी कुणालाही गालबोट न लागताना चांगल्या चांगल्या पद्धतीने अगदी सुरक्षितेमध्ये आज ही आपली मिरवणूक पार पडलेली आहे. आणि विसर्जन करत असताना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जे खांदा ग्रामस्थ असतात त्या खांदा ग्रामस्थांनी आम्हाला प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चांगल्या चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचे खरोखर आम्ही मी सचिव या नात्याने शब्दसुमनाने मी आभार त्यांचे मानतोच, कारण की प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांनी चांगल्या चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि आपलं जे पुढच्या वर्षी जे आहे दोन हजार सव्वीसमध्ये ते आपल्या मंडळाचं रौप्य महोत्सव म्हणजे सिल्वर जुबली आहे. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आत्तापर्यंत जशी आपल्या मंडळासाठी तुम्ही सहकार्य केलं, आपल्या मंडळासाठी जशी तुम्ही दाद दिलीत, याहीपेक्षा चांगली मंडळासाठी दाद आणि मंडळासाठी सहकार्य हे पुढच्या वर्षी आपण करायचं आहे. कारण की रौप्य महोत्सव म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्याच गोष्टी नियोजनप्रमाणे विधियुक्त पद्धतीने सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यामुळं कुठलाही कार्यक्रम मोठा म्हटलं की त्यासाठी मानधनी मोठ्या प्रमाणात लागतंच. त्याच्यामुळं आमची अशी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी चांगल्यात चांगला आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जी काय आता मिरवणूक तुम्ही आपल्याला बघितलेलीच आहे, चांगल्या चांगल्या पद्धतीने मिरवणूक आपली निघालेली आहे आणि चांगल्या चांगल्या निर्विघ्नपणे मिरवणूक, जसं निर्विघ्नहर्ता म्हणजे सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता गणपती बाप्पा, त्याप्रमाणे विघ्नहर्त्याप्रमाणे विघ्नाचा दूर करणारा असं विघ्नहर्त्याप्रमाणे विघ्न निर्विघ्नपणे आपली जी ही परंपरा आहे, ही परंपरा तेवीस वर्षाची परंपरा आपली होतीच, परंतु यावर्षी चोवीस वर्षाची परंपरा पण सुद्धा आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने पार पाडलेली आहे. आणि वर्षानुवर्ष आम्ही मंडळ साईनगर मंडळ जे आहे, गणेशोत्सव मंडळ आहे, ते आम्ही तुम्हाला ग्वाही देतो, आम्ही शब्द देतो की वर्षानुवर्ष जी आपली मिरवणूक अशी निर्विघ्नपणे आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने कुणालाही गालबोट न लागताना जशी निघते तशीच आम्ही वर्षानुवर्ष करण्याचा प्रयत्न करू. त्यापैकी कुठल्याही पद्धतीचा आम्ही त्यामध्ये कुठल्याही प्रक पद्धतीचा आम्ही कुठल्याही म्हणजे कुणाला गालबोट लागला असं आम्ही आम्ही कुठलंही कृत्य करणार नाही आणि पुढच्या वर्षीसुद्धा याहीपेक्षा उत्साहात आणि याहीपेक्षा आनंदात आपला गणपती कसा काय येईल याचा आम्ही विचार करत आहोत आणि सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं ही मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.